महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा चार जूनकडे लागल्या आहेत. कारण चार जूनला लोकसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. याचबरोबर निकालानंतर पुढे काय हे ठरवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष आपापल्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबर बैठकावर बैठका घेत आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीत गेल्या दोन वर्षांमध्ये मोठा बदल झाला आहे. या काळात पहिल्यांदा शिवसेना फुटली. भाजपने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देत उद्धव ठाकरे यांना जबरदस्त धक्का दिला. यानंतर गेल्या वर्षी शिवसेना फोडूनही लोकसभेबाबत खात्री नसल्यानं भाजपने राष्ट्रवादीही फोडली असे आरोप केले जातात. त्यामुळे या निवडणुकीत महायुती जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटून शरद पवार आणि उद्धव ठाकरे जास्त जागा जिंकत भरारी घेणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आणि चार जूनचा लोकसभेचा निकाल देवेंद्र फडणवीसांचं राजकीय वजन ठरवणार आहे. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. तीन पक्षांची आघाडी असूनही भाजपने यावेळी जवळपास पस्तीस जागा लढवण्याची तयारी केली होती. त्यासाठी ते आग्रही होते. परंतु यावेळी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर असल्याने त्यांना अठ्ठावीस जागा मिळाल्या. या निवडणुकीतील काळात लोकांचा कल पाहता भाजप मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार की मागच्या वेळी जिंकलेल्या जागांमध्ये काही जागा गमावणार यावर महाराष्ट्र भाजपमधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहेत. कारण गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्र भाजपचे सूत्रे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहेत. त्यामुळं जर भाजपने जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखी वाढणार आहे. पण एकनाथ शिंदे, अजित पवार यांना बरोबर घेतल्याने भाजपला फटका बसल्यास देवेंद्र फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोध सक्रिय होतील. त्यामुळं फडणवीसांसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. देशभरातून उत्सुकता, बारामती कुणाची? गेल्या वर्षी जुलैमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्याने राष्ट्रवादीसह पवार कुटुंबामध्ये फूट पडली. दरम्यान यावेळी शरद पवार यांच्या जवळचे असलेले अनेक नेते त्यांना सोडून गेले. अशा परिस्थितीतही शरद पवार यांनी महाराष्ट्र पिंजून काढत जोरदार टक्कर दिली. यामुळे या निवडणुकीत जर शरद पवार यांची जादू चालली तर अजित पवारांबरोबर गेलेले अनेक आमदार आणि नेते पुन्हा शरद पवारांकडे येण्याची शक्यता आहे.
कारण या निवडणुकीत शरद पवार यांचा पक्ष दहा जागांवर तर अजित पवार यांचा पक्ष अवघ्या चार जागांवर निवडणूक लढवत आहे. याबरोबर इतकी वर्ष सुप्रिया सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे अजित पवार यंदा त्यांच्या विरोधात होते. ही लढत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी असली तरी शरद पवार आणि अजित पवार यांच्या प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळं इथे कोण विजय मिळवणार याकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे काय? शिवसेना फुटली तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जवळपास सर्वच आमदार, खासदार आणि नेते गेले. यावेळी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हाताच्या बोटावर मोजण्याइतके लोक राहिले. मात्र या परिस्थितीतही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत तब्बल एकवीस जागा मिळवत त्यांनी आपली झलक दाखवली. निवडणुकीतील ठाकरे यांचा प्रभाव आणि प्रचार पाहता या निवडणुकीत त्यांना मोठ्या जागा मिळवण्याचा अंदाज राजकीय पंडित व्यक्त करीत आहेत. जर खरंच असं झालं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नवसंजीवनी मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यात भाजपाला प्रमुख विरोधी पक्ष म्हणूनही आव्हान देणार आहे. आता हे सर्व चार जूनलाच कळेल. धन्यवाद.